नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर आज आलेला तूर बाजारभाव पहिली बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे एक रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे एक रुपये आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे शहादा, आवक सत्तेचाळीस क्विंटलची, या ठिकाणी कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे बावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे दोंडाईचा, आवक एकशे छत्तीस क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर नऊ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे नव्याण्णव रुपये आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे ब्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक पाच क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार सातशे, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे आणि जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सिल्लोड, आवक दोन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊ दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे उदगीर, आवक तीन हजार तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे एक्केचाळीस रुपये आणि जास्तीत जास्त दर दहा हजार तीनशे त्र्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती भोकर, आवक आहे बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती कारंजा, आवक आहे छत्तीसशे क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पंच्याण्णव रुपये आणि जास्तीत जास्त दर निघाला आहे दहा हजार पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मालेगाव जिल्हा वाशिम, आवक तीनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे आठ रुपये आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर देवणी, आवक एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे दहा हजार एकशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली तूर गज्जर, आवक सातशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पंच्याहत्तर रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे दहा हजार पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती मुरुम तूर गज्जर, आवक तीनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे दहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर पिंपळगाव पालखेड तूर हायब्रिड, आवक एक क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे नव्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार सातशे एक रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सोलापूर, आवक आहे सहा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पाच रुपये.
त्यानंतर बाजार समिती अमरावती, आवक चौदा हजार आठशे क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे एक्कावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती धुळे, तूर लाल, आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार सातशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठ सातशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर आहे आठ हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर जळगाव, तूर लाल, आवक नऊ क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर यवतमाळ, आवक आहे आठशे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार पन्नास आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पंचवीस. त्यानंतर बाजार समिती परभणी, आवक आहे त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती मालेगाव, आवक आहे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे अकरा, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे छत्तीस आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती चोपडा, आवक दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे एक्कावन्न रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पंचवीस रुपये. त्यानंतर आर्वी, आवक आहे नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे अकरा दहा रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती चिखली, आवक पाचशे छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती नागपूर, आवक आहे एक हजार आठशे एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार पन्नास रुपये. त्यानंतर हिंगणघाट, आवक आहे तीन हजार सातशे एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती वाशिम अनसिंग, आवक आहे नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती चाळीसगाव, आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पाचोरा, आवक पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार सात चारशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे रुपये. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका, तूर लाल, आवक त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती जिंतूर, आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे आणि जास्तीचा दर नऊ हजार आठशे.
तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.